नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची केवायसी करण्याची तारीख सध्या जवळ आलेली आहे. अठरा तारीख ही शेवटची तारीख आहे. केवळ एक आठ दहा दिवस उरलेले आहेत. तर लवकरात लवकर प्रत्येकानं आपल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची केवायसी पूर्ण करायची आहे. तर केवायसी पूर्ण क कशी करायची याचा व्हिडिओ आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर Step by Step मी तुम्हाला सांगतो की केवायसी पूर्ण करत असताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. बरेच लोक या ठिकाणी चुका करत आहेत. ज्या ठिकाणी होय करायचं आहे त्या ठिकाणी नाही करत आहेत आणि ज्या ठिकाणी नाही करायचं आहे त्या ठिकाणी होय करत आहेत. त्यामुळं त्यांची केवायसी तर पूर्ण होत आहे, पण आपल्याला पैसे मात्र येणार नाहीत, ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. केवायसी करत असताना आपल्याला संपूर्ण काळजी घ्यायची आहे. तर बघा, मी तुम्हाला सांगतो कसं व्यवस्थित केवायसी करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला आपली जी वेबसाईट आहे ती वेबसाईट आपली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला डेस्कटॉप साईटवर ओपन करायचं आहे. जी डेस्कटॉप साईट आपल्याला ओपन करायची आहे, वरील तीन डॉटवर क्लिक करून डेस्कटॉप साईटला आपल्याला क्लिक करायचं आहे. डेस्कटॉप साईटला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला जे वरच्या स्क्रीनवर दिसत आहे या ठिकाणी वरी जे लाभार्थ्याचे आधार क्रमांक आहे त्या ठिकाणी आपल्या घरचं कोण लाभार्थी आहे त्यांचा आपल्याला आधार क्रमांक या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाक टाकत असताना व्यवस्थित आधार क्रमांक तो बरोबर आहे का, चुकीचा तर नाही ना, हे आपल्याला एकदा तपासायचं तपासायचं आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर खाली जो कॅप्चा कोड असतो बघा डाव्या साईडला या ठिकाणी बघा पंच्याऐंशी अठ्ठावीस अठ्ठावन्न असा कॅप्चा कोड आलेला आहे. तो कॅप्चा कोड आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड ही टाकत असताना आपल्याला व्यवस्थित आपण टाकला आहे का ते एकदा चेक करायचं आहे. मगच या ठिकाणी खाली बघा शेवटी काय इथं लिहिलं आहे बघा, मी याशी सहम सहमत आहे. जे दोन जे या ठिकाणी गोल दिलेले आहेत त्या ठिकाणी डाव्या बाजूचं जे आहे मी सहमत आहे या गोलवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या वेबसाईटच्या मध्ये आपण केवायसी करण्यासाठी मध्ये जाणार आहोत. मध्ये गेल्यानंतर या ठिकाणी बघा सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी दोन आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. सरकारने बघा या ठिकाणी खूप मोठी शाळा केलेली आहे. यांनी जे प्रश्न जे विचारला आहे, पहिलाच जो प्रश्न आहे तो प्रश्न खूप या ठिकाणी लोकांना गोंधळून टाकणारा प्रश्न या ठिकाणी सरकारने विचारलेला आहे. तर या प्रश्नामध्ये बघा काय काय विचारलंय, तर माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. बघा या ठिकाणी हा एक प्रश्न आहे. दोन नंबरचा, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. या ठिकाणी पर्याय काय निवडायचा आहे हे तुम्हाला मी सांगतो, हे खूप महत्त्वाचं आहे. बघा या ठिकाणी तर सर्वप्रथम वडिलांचे किंवा पतीचं नाव या ठिकाणी आपल्याला ह्या यामध्ये दिसणार आहे.
त्यानंतर दोन नंबरला आहे बघा जात प्रवर्ग, जो काय आपला जात प्रवर्ग आहे तो आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. याचं काहीही नाही, जात प्रवर्ग कोणताही निवडला तर एवढं काही नाही, पण हे खाली जे दोन प्रश्न दिलेले आहेत यामध्ये जर आपल्याकडून चूक झाली तर आपले पैसे बंद पडतील, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. बघा सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो खूप अवघड या ठिकाणी प्रश्न देण्यात आलेला आहे. या ठिकाणीच लोक बरेच लोक या ठिकाणी गोंधळून गेले गेलेले आहेत आणि काही जणांनी होय करायचं तर त्या ठिकाणी नाही केलेलं आहे आणि त्यामुळे आता त्यांचे पैसे येतील किंवा नाही याची शक्यता कमी आहे. बघा हा प्रश्न नीट समजून घ्या. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही. बघा नकारात्मक प्रश्न या ठिकाणी विचारले विचारण्यात आलेला आहे. किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. बघा या ठिकाणी दोन पर्याय दिलेले आहेत. बघा होय किंवा नाही असे दोन पर्याय या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. जर आपण या ठिकाणी आपल्याला होय या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. जर आपण या ठिकाणी नाही केलं, आता बऱ्याच जणांना वाटतंय की माझ्या कुटुंबातील सरकारी कर्मचारी कुणीही नाही, मग या ठिकाणी मी नाहीच करणार. नाही जर केलं तर या ठिकाणी याचा अर्थ असा होतो की सरकारी कर्मचारी आपल्या घरात कुणीतरी आहेत आणि निवृत्तीनंतर वेतन पण घेत आहेत असा अर्थ त्या नाहीचा होतो. त्यामुळं आपल्याला या ठिकाणी होय ऑप्शन हे निवडायचं आहे आणि होयवर आपल्याला क्लिक करायचं आहे. हे चूक तुम्ही करू नका. जर तुम्ही या ठिकाणी नाही जर केलं तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. आपली केवायसी तर पूर्ण होणार आहे पण आपल्याला पैसे मिळणार नाहीत. सरकारने या ठिकाणी जनतेसोबत खूप मोठी शाळा केलेली आहे. हा अवघड प्रश्न टाकून या ठिकाणी जनतेला एक प्रकारचं फसवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि बऱ्याच महिलांनी, बऱ्याच लोकांनी या ठिकाणी नाही केलंय. ज्यांनी ज्यांनी नाही केलंय त्यांचं आता खूप अवघड झालेलं आहे. त्यांना पैसे मिळतील का नाही हे सांगता येत नाही. बघा या ठिकाणी दोन नंबरचा प्रश्न आहे. एक नंबरला तर आपण होय केलेला आहे. यानंतर आता दोन नंबरचा प्रश्न आपण बघू. या ठिकाणी माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. या ठिकाणी पण दोन पर्याय दिलेले आहेत, होय आणि नाही. तर या ठिकाणी आपल्याला होय याच ऑप्शनवर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. जर नाहीवर जर आपण क्लिक केलं आणि सबमिट जर खाली केलं तर आपल्याला केवायसी पूर्ण होईल, पण आपल्याला पैसे पुढे मिळणार नाही. त्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. बघा व्हिडिओ बघूनच आपण तुम्ही या ठिकाणी केवायसी पूर्ण करा. मनानं स्वतः केवायसी पूर्ण करू नका, कारण ही खूप महत्त्वाची आहे. सरकारनं बऱ्याच महिला या योजनेतून वगळण्याचं काम या दोन प्रश्नामार्फत केलेलं आहे. सरकारला वाटत आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये अजून भरपूर महिला याचा लाभ घेत आहेत, पण आता या ही जर चूक आपल्याकडून झाली तर याला आपण काही करणार नाही, याला आपण स्वतः जबाबदार असणार आहोत. सरकार ही तुम्हाला काही बोलू देणार नाही.
त्यामुळं हे केवायसी करत असताना हे खूप दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. ज्यांना माहीत नसेल त्यांना हे याची माहिती तुम्ही सांगा. या ठिकाणी दोन्ही ऑप्शनला या ठिकाणी प्रश्नाला होय हे करायचं आहे आणि खाली ज्या ठिकाणी आपल्याला उपरोक्त जे चौकोन दिलेला आहे, उपरोक्त क्रमांक एक व दोन मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाई पात्र राहील. या ठिकाणी त्या चौकोनाला टिक मार्क करायचा आहे आणि सबमिट करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर या ठिकाणी आपली केवायसी अशा प्रकारे पूर्ण झालेली या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी ही सरकारने एक प्रकारे खूप मोठी शाळा या ठिकाणी केलेली आहे. यामुळे बऱ्याच जणांचं केवायसी तर पूर्ण झालेलं आहे, पण त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ या ठिकाणी आता मिळणार नाही. मी बऱ्याच ठिकाणी कमेंट बघितल्या तर लोकांनी बऱ्याच लोकांनी पहिल्याच प्रश्नाला नाही केलेला आहे, ते प्रश्न त्यांना समजलाच नाही, त्यामुळे त्यांचं आता केवायसी तर पूर्ण झालेलं आहे, पण त्यांना पैसे येतील किंवा नाही याची गॅरंटी शक्यता सांगता येत नाही. तर हा मित्रांनो अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, जेणेकरून याची माहिती सर्व म-, महिलांना, सर्व जनतेला या ठिकाणी मिळणार आहे आणि ते पण आपल्या, अ, लाडकी बहीण योजनेची केवायसी एक अचूकपणे ते पूर्ण करतील याची शक्यता आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला करायला विसरू नका. धन्यवाद.